माथेरान घाट रस्त्यावर गुंटूर हैदराबाद येथून आलेल्या सहा पर्यटकांच्या एर्टिगा कारला ब्रेक फेल झाल्यामुळे मोठा अपघात झाला. कारचा वेग 50 ते 60च्या दरम्यान असताना ती अचानक नियंत्रणाबाहेर गेली आणि मिनी रेल्वे ट्रॅक ओलांडून सिमेंटच्या संरक्षण भिंतीवर आदळून पलटी झाली. हा अपघात दिनांक 8 जुलै रोजी दुपारी साधारण 12 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान जुन्मापट्टी येथील घाट भागात घडला. पावसाळी सहलीसाठी आलेले तेजस्विनी वय 24, संकित वय 25, निलोक वय 19, पूजता वय 31, वैष्णवी वय 34 आणि तेजस्वी वय 25 हे पर्यटक माथेरानच्या निसर्गाचा आनंद घेत दुपारी गुंटूरकडे परत निघाले होते. दस्तुरी नाका येथून कार क्रमांक TS 07 HB 1350 घेऊन मार्गस्थ झाल्यानंतर अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे आपल्या टीमसह घटनास्थळी पोहोचले. कार पलटी झालेली असताना सहा पर्यटक तिच्यात अडकले होते. पोलिसांनी त्यांना बाहेर काढून तात्काळ टॅक्सीने डिकसळ येथील रायगड हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. अपघात अत्यंत भयावह असूनही सुदैवाने सर्व सहा पर्यटकांचे प्राण वाचले. त्यांना गंभीर स्वरूपाच्या इजा झाल्या असून ब्रेक फेल होणे हे अपघाताचे प्राथमिक कारण समोर आले आहे.
Janoday करिता गणेश पवार, कर्जत.